तर मग सगळ्यात पहिले आपण त्यांनाच बनवायला लावायचे का वडे?
मला हे बघ, मी किचन मध्ये गेलो ना की मला एकच गोष्ट येते.
काय?
घाम. मला त्या पलीकडे मी काय म्हणतो, सारंगला सांगूया बनवायला.
मी वडे तळणार आहोत.
अरे सगळ्यांना माहितीये घरी स्वयंपाक तू करतो, सगळ्या दुनियेला माहितीये.
मी मला नाही आता हे मला बर्गर तळता येतात.
बर्गर?
अरे मराठमोळे बर्गरच येते. मधुगंधा.
मधू?
नाही नाही नाही, मला नको. मागच्या वेळी मी वडे तळले आणि परेशला वाळवीचा विषय सुचला बायकोला मारण्याचा.
नाही नाही, बायकोचा मर्डर मला वाटतं वाळवीचा विषय हा मधुगंधा यांना सुचला होता.
म्हणजे लक्षात आहे डॉक्टर, वडे परेश तळलात असणार.
काय
हुश बाई,
हुश बाई,
दमले ग बाई,
दमले ग बाई.
बया झालं सगळं धुणं धुवून.
झालं सगळं धुणं धुवून.
झालं सगळं धुणं धुवून.
ए ए, अरे आपण हिची कामं का करतोय? का तुम्ही तुमची कामं आम्हाला करायला लावताय?
एक मिनिट, तुमचं काम आमचं काम असलं काही नसतंय. हे कपडे कोणाचे आहेत?
आमचे.
ते वापरले कोणी?
आम्ही.
मळवले कोणी?
आम्ही.
धुवायला टाकले कोणी?
आम्ही.
मग धुणार कोण?
आम्ही. एक मिनिट, असं गंडवागंडवीची कामं करायची नाहीत. ही धुणं धुवायचं काम तुमचं आहे आणि तुम्ही एकतर अर्धा तास लेट आलाय.
हे बघा साहेब, मी माझ्या घरून आले, तिकडे दोन बादल्या कपडे धुवायचे बाकी होते, ते धुतले आणि मग इथे आले. मग उशीर होणारच आहे ना. आणि एवढीच जर तुमच्यात हिंमत असेल ना तर माझ्या घरी या धुणं धुवायला. कामाचा असा बॅलन्स झाला पाहिजे.
का तुझा बॅलन्स चालतंय मग, बॅलन्स तर बॅलन्स. आता ठरलं, उद्या सकाळी आम्ही 9 वाजता तुझ्या घरी येणार, धुणं धुणार, आणि बरोबर 10 वाजता तो आमच्या घरी यायचं आणि आमचं धुणं धुयाचं. ठरलं तर मग.
ए ए, कसलं डील करतोय? त्या आपल्या घरी काम करतात, आपण त्यांच्या घरी नाही.
मीच का यायचं तुमच्या घरी धुणं धुवायला?
का म्हणजे आम्ही पैसे देतो तुम्हाला.
मग मी देते तुम्हाला पैसे, तुम्ही या धुणं धुवायला.
ठरलं तर मग 150 रुपयाच्या खाली 1 रुपया सुद्धा घेणार नाही.
माझं बच्चू राजावर खरंच प्रेम आहे.
गप! एका ब्लॅकआउट मध्ये तुझ्या बापाने प्रेम केला होता.
होऊ शकतं, होऊ शकतं प्रेम, क्योंकि प्यार करने वाले प्यार करते हैं शान से, जीते हैं शान से, मरते हैं शान से.
लैला मेला
यांच्या गुलू गुलूवर कोणतरी फटके मारा.
बोलायला नाही चोला.
आधीच मला या शो बद्दल काही कळेना झालंय. हा माणूस काय बोलतोय कसं कळणार मला? काय बोलताय तुम्ही?
ऍक्च्युली मला बोलता येतं.
बोलता येतं यांना?
मला बोलता येतं.
मग?
पण माझ्या मानेचा प्रॉब्लेम आहे.
मानेचा प्रॉब्लेम आहे
म्हणून पट्टा लावावा लागतो. पण पट्टा लावला की माझे शब्द चेपतात, शब्द चेपतात, त्यामुळे मग तुम्हाला कळत नाही.
मग नका ना लावू पट्टा.
पण मग आठवणार नाही ना. पट्टा काढला की मला आठवत नाही.
पट्टा काढला की तुम्हाला आठवत नाही, आणि पट्टा लावला की तुम्हाला आठवतं.
आठवत नाही. आठवतं.
पण लावला तर मग काय होतं?
काय बनवलं?
काय बटाटे?
पण आहे.
ये ये.
हा, आलो आलो.
नमस्कार नमस्कार. तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
मी यांच्या हॉटेलमध्ये कामाला आहे.
वेटर.
हा, वेटर आहे ना?
वेटर.
अच्छा अच्छा. मग तुम्हाला तरी यांची भाषा कळते का? हे मला काय कळत नाही काय बोलतात ते.
नाही कळते ना, थोडी थोडी कळते मला पण.
हा, काय बोल?
काय झालं?
याला आवडतो का ती
हा, तुम्ही पाहुणे आलात ना आमच्याकडं, तर आमचं हॉटेल आहे हे, हे भोजनालय यांचं आहे, इथं जेवायला या.
क्या बात आहे, वा वा.
फक्त जेवायला या.
हा, फुकट जेवायला या.
फक्त जेवायला या.
फक्त जेवायला.
हा, फक्त. प्रिया दी, प्रिया दी.
अच्छा, तुम्ही फ्री आहात का विचार?
प्रिया दी, प्रिया दी.
सुप्रिया.
सुप्रिया, सुप्रिया.
तम.
आयटम.
तम.
उत्तम उत्तम
उत्तम उत्तम.
अत्तर आहात.
एक.
अहो, 10 वाजले, आता तरी उठा ना.
माझे डोळेच उघडत नाही.
तुमचे डोळे उघडत नाही, पण मोबाईलचा पासवर्ड मात्र उघडलाय.